एका निरागस लेकराला तुम्ही म्हणजे असं हाकलून लावताय की तो गलिच्छ आहे, तो मलिच्छ आहे. हा विषय नाही मला घ्यायचा, पण ही सत्य परिस्थिती आहे, ही वास्तुस्थिती आहे की तुम्ही फक्त धन पाहून, दौलत पाहून त्या मुलीला तिथे देताय आणि पुढे तिच्या जीवनाचं वाटोळं करताय. त्याच्याजवळ बोलण्या म्हणजे ती त्याच्याच पुढे बोलूच शकत नाही काही. तो दारू पिऊन आला काय, तो परत स्त्री ठेवू लागला काय, त्याने अनेक मुलींसोबत रस क्रीडा केला काय, तुम्ही काहीच बोलू शकत नाही, तुमची अवकातच राहणार नाही, कारण की तो श्रीमंत आहे, त्याला त्या पैशाचा माज आहे आणि म्हणून तो चुकीचे कामं करायला लागलाय. हाताचे पाचही बोटं सारखे नसतात, कुठे कुठे संस्कारही मायबापांचे चांगले आहेत. करोडपत्याच्या घरामध्येही कुठे कुठे भक्त प्रल्हाद आणि ध्रुव बाळही जन्माला येतात, जसे राक्षसाच्या घरात येतात ना तसेच. आणि गरिबाच्या घरामध्येही असं समजू नका की एखादा खूप चांगलाच भक्त जन्माला येणार आहे, तिथेही सुद्धा राक्षस जन्माला येतात. चित्र आणि चरित्र पाहून आपल्या लेकीचं सौभाग्य निवडा, एवढंच ही कथा सांगते.